एक मोठी बातमी परिसरामध्ये ड्रोन दिसलाय उडाली आहे मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला आता माहिती देण्यात आलेली आहे मशिदीवरती ड्रोन घिरट्या घालत होता सकाळी सव्वा पाच वाजता हजरत सय्यद जलाल बैगनशहा दर्गा या मशिदीवर ड्रोन घिरट्या घालताना दिसलेला आहे ड्रोन आणि त्यानंतर झोपडपट्टी परिसरात नाहीसा सुद्धा झालेला आहे असा कॉलरनं दावा केलेला आहे सा, सा, ए, ड्रोन उडवणाऱ्याचा शोध लावण्यासाठी पोलिसांकडून कोंबिंग ऑपरेशन अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून सचिन मुंबईकरांची आणि राज्य सरकारची झोप उडवणारी सविस्तर हे ड्रोन हल्ले मिसाईल हल्ले होत आहेत दोन्ही बाजूनी आणि त्यातच आपण बघतोय की मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ एक ड्रोन हा घेतलेला आहे एका मशिदीच्या वर हा ड्रोन जवळपास सव्वा पाच वाजता घेत्या घालत असल्याचा कॉल हा चार पोलिसांनी मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला दिलेला होता आणि त्यानंतर या ड्रोनचा आणि ड्रोन सध्या युद्ध पातळीवरती शोध सुरू आहे काकीनाका पोलिसांच्या हद्दीमध्ये हा ड्रोन दिसलेला आहे आणि त्यानंतर हा जवळच असलेल्या झोपडपट्टीमध्ये अदृश्य झाल्याची माहिती ही कॉलरने दिलेली आहे सध्या या ड्रोन उडवणाऱ्याचा शोध घेण्यासाठी काकीनाका पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन देखील सुरू केलेलं आहे बरं धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी पुढे देखील घेत राहू आपण बघतोय ड्रोन उडवणाऱ्याचा पोलिसांकडून सध्या शोध घेतला जातोय मशिदीवरती ड्रोन